श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हरितालिका हे व्रत कुमारिका सवाष्णींच्या बरोबरच विधवा स्त्रियाही करतात. हे या व्रताचे वैशिष्ट्ये म्हणावे लागेल. कुमारिकांना मनासारखा पती मिळावा म्हणून त्या हे व्रत करतात. सवाष्ण स्त्रिया मिळालेला जोडीदार जन्मोजन्मी मिळावा व त्याला निरोगी व दीर्घायुष्य लाभावे म्हणून हे व्रत करतात. तर विधवा स्त्रिया शिवशंकराची आराधना म्हणून हरतालिकेचे व्रत करतात. यंदा सहा सप्टेंबर रोजी हरतालिका आणि सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी अर्थात आपल्या बाप्पाचे आगमन. त्यानिमित्ताने जाणून घेऊया सविस्तर माहिती. हरितालिका व्रताचा पूजाविधी. हे व्रत हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आवरून धुतलेले वस्त्र परिधान करून मगच करावे. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी प्रथम आपण हे व्रत करत आहोत असा संकल्प करून मग पूजा करावी. पूजेचे स्थान स्वच्छ आणि सुशोभित करावे. शक्य असल्यास सत्यनारायण पूजेच्या वेळी बांधतो तसे केळीचे खांब बांधून चौरंग फुलांनी सजवावा. स्वतः व्रतकर्त्या स्त्रीने रेशमी वस्त्र आणि विविध अलंकार घालून मग पूजेला प्रारंभ करावा. त्या चौरंगावर कलश ठेवून पूर्ण पात्रात अथवा चौरंगावर कोरे रंगीत वस्त्र घालून त्यावर तांदूळ पसरवून पार्वती मातेची वाळूची अथवा शाडूची मूर्ती शिवलिंगासह स्थापन करावी. संकल्प करून गणेशपूजन करून शिवपार्वती मातेचे ध्यान करून त्यांची षोडशोपचारी पूजा करावी. उपलब्ध फळे फुले अर्पण करून शिवाय शिवरूपाय मंगलाय महेश्वरेश्वे सर्वार्थदे नित्यं शिवरूपे नमस्तुते नमस्ते सर्वरूपेणै जगदात्रये नमो नमः. संसारभयसन्न्यस्ता पाहि मा सिंहवाहिनी. या मंत्रासह त्यांची प्रार्थना करावी. यावेळी शिवपार्वती मानून एका दाम्पत्याची देखील पूजा करावी. आपल्या ऐपतीनुसार त्यांना अन्न, वस्त्र, दक्षिणा द्यावी. स्त्रियांना हळद कुंकू आणि वाहन दान द्यावे. या दिवशी अग्नीशी संपर्क झालेला कुठलाही पदार्थ व्रतकर्त्या स्त्रीने खाऊ नये असा विशेष नियम आहे. त्यानुसार केवळ फलाहार घ्यावा. रात्री जागरण करावे. देवीची दुपारती करावी. कथा ऐकावी. दुसऱ्या दिवशी देवीची पंचोपचारी पूजा करून तिला खिचडीचा नैवेद्य दाखवावा. अक्षता वाहून तिचे विसर्जन करावे. या पूजाविधीत थोडाफार फरक काही ठिकाणी आढळतो. काही ठिकाणी पार्वतीबरोबर तिच्या सखीचीही पूजा केली जाते. हिमालय कन्या पार्वती हिने तिला आवडलेल्या शिवशंकराशीच आपला विवाह व्हावा म्हणून अतिशय निग्रहाने हे व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने तिचा हा प्रीतिविवाह निर्विघ्नपणे पार पडला.
हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. सखीने पार्वतीला हे व्रत सांगितले म्हणून सखी पार्वतीसह हरितालिकेची पूजा इच्छित वर प्राप्तीसाठी केली जाते. जसा पार्वतीला मनासारखा पती शंकर मिळाला तसा मला मनासारखा पती मिळो अशी ती कथा आहे. अशा प्रकारे इच्छित वर प्राप्तीसाठी हे हरितालिकेचे व्रत कुमारिका करतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.